हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ड्रेसला किंवा ब्लाऊजला परफेक्ट canvas कसं लावायचे याची अगदी सोपी ट्रिक सांगणार आहे. तर इथे बघू शकता फ्रंट पार्टचा आणि बॅक पार्टचा मी canvas कट करून घेतलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कसं canvas cutting करायचं आपल्याला परफेक्ट फिनिशिंगमध्ये ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे बघू शकता मी हे canvas चे दोन तुकडे घेतलेले आहेत, एक फ्रंट पार्टसाठी आणि एक बॅक पार्टसाठी. तर इथे बघा सर्वात अगोदर आपल्याला canvas वरती जेवढी आपण अस्तरवरती गळा खोली टाकलेली आहे तेवढी टाकून घ्यायची आहे canvas वरती. तर इथे तीन इंचाची गळा खोली आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला एक ते सव्वा इंचाचं असं एक्स्ट्राचं canvas घ्यायचं असतं मैत्रिणींनो, गळ्याच्या कडेने एक्स्ट्राचं. तर इथे बघा मी आता फ्रंट पार्टचा गळ्याचा शेप आहे तो प्र परफेक्ट त्या बॉक्समध्ये इथे ड्रॉ करून घेतला. याच्यामध्ये तुम्ही कोणताही तुमच्या आवडीने पानगळा, चौकोनी गळा काढू शकता. तर इथे मी असा सुंदर असा गळ्याचा शेप आहे तो फ्रंट पार्टचा देऊन घेतलेला आहे. आणि आता हा दुसऱ्या साईडला आपल्याला तो छापून घ्यायचा आहे. तर इथे सर्वात अगोदर मध्यावरती एक कट्स मारायचा आणि हे canvas आहे ते आपल्याला दुसऱ्या साईडला गळा आहे तो canvas चा छापून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने थोडंसं प्रेस केलं की इथे चॉकचं मार्किंग आहे ते दुसऱ्या साईडला इझिली मार्क होतं मैत्रिणींनो. तर इथे बघू शकता मी फ्रंट पार्टचा नेक आहे तो या पद्धतीने केलेला आहे, अगदी सुंदर आलेला आहे बघू शकता. तर हा फ्रंट पार्टचा आपला canvas वरती गळा आहे तो परफेक्ट काढून झालेला आहे. आता बॅक पार्टचा आपला सिंपल गोल गळा असणार आहे. तर इथे थोडासा गळा आहे तो डीप वाटत होता, तो मी थोडासा वरून घेतला या पद्धतीने. तर याची पण सेम गळा खोली जेवढी घेतलेली आहे अस्तरवरती तेवढी टाकून घ्यायची आणि पाठीमागच्या साईडला तुम्हाला जसा गळा हवा असेल त्याचं मार्किंग करून घ्यायचं. तर बघू शकता आता हा गोल गळ्याचा शेप किती परफेक्ट वाटत आहे आणि त्याच्याकडेने एक ते सव्वा इंचाचं असं एक्स्ट्राचं आपल्याला canvas आहे ते कट करून घ्यायचं असतं गोलाकार शेपमध्ये. तर आता ह्या याचा आपण cutting करून घेऊया आणि याला पण मी गोलाकार शेपमध्येच कट करून घेतलेला आहे एक्स्ट्राचं canvas गळ्याच्या कडेकडेने बघू शकता. तर आता याचं cutting करून घेऊया. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि परफेक्ट फिनिशिंगमध्ये तुम्हाला ब्लाऊजला, ड्रेसला canvas कसं लावायचं याची अगदी सोपी ट्रिक सांगणार आहे. क्लासमध्ये सुद्धा तुम्हाला एवढ्या सोप्या पद्धतीने कोणी शिकवलं नसेल एवढी सोपी पद्धत आहे. तर दोन्ही canvas ला मी मध्यावरती कट्स मारून घेतलेले आहेत, कारण की हे कट्स आपल्याला ड्रेसवरती अटॅच करताना हे canvas खूप उपयोगी पडतात. तर इथे बघा व्यवस्थित प्रॉपर मी cutting करून घेतलेला आहे canvas आता साईडने. आता हे canvas आपल्याला अस्तरावरती ठेवायचं आहे. तर इथे व्हाईट कलरचं अस्तर घेतलेलं आहे बघू शकता मी. आता हे दोन्ही नेक आहेत ते आपल्याला अस्तरावरती ठेवून घ्यायचे आहेत आणि आता अस्तरला पण आपल्याला एक इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे canvas च्या कडेकडेने बघू शकता.
canvas चं गळा आहे आपला, त्याच्या एक्स्ट्रा एक इंचाचं आपलं अस्तर आलं पाहिजे, कारण की ते आपल्याला फोल्ड करायचं असतं म्हणून या पद्धतीने. तर आता एक तुम्हाला मी व्यवस्थित canvas कसं जोडायचं ते जोडून दाखवते. तर इथे बघा आता असं फोल्ड करायचं. आता त्याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे, अगदी कडेकडेने शिलाई द्यायची. आणि ते चून वगैरे पडली तरी काहीच हरकत नाही, गोल फिरवताना ती चून पडू द्यायची आहे, आपण नंतर ते कट करून घेणार आहोत. या पद्धतीने cutting करून घ्यायचं बघा. फक्त पाव इंचाचं आपल्याला ते अस्तरचं कापड ठेवायचं आहे गळ्याच्या बाजूने, बघू शकता. तर इथे परफेक्ट आपलं अस्तरावरती canvas आता जोडून झालेला आहे आणि ते मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं. आता सेम त्याच पद्धतीने बॅक पार्टचं पण आपण इथे canvas आहे ते लावून घेऊया अस्तराला. बघू शकता किती सुंदर फिनिशिंगमध्ये लागलेला आहे. आता बॅक पार्टचं पण मी व्यवस्थित अस्तर जोडून घेते. अगदी कडेकडेने टीप टाकायची आहे आपल्याला आणि जे एक्स्ट्राचं येत आहे अस्तर ते आपण कट करणार आहोत. तर लगेच कट करायची गडबड करायची नाही, अगोदर व्यवस्थित फिनिशिंगमध्ये शिलाई देऊन घ्यायची कडेकडेने आणि नंतर मग पाव इंचाचं अस्तर सोडायचं मार्जिनला आणि ते cutting करून घ्यायचं व्यवस्थित या पद्धतीने, बघू शकता. तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज, सर्व प्रकारच्या ब्लाऊजचं cutting एवढं सोपी पद्धत आहे cutting ची, तुम्ही एकदा नक्की चेक करा मैत्रिणींनो, खूप सोपं तुम्हाला करून मी सांगितलेलं असतं. तर इथे बघा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोन्ही आपले रेडी झालेले आहेत canvas. आता ड्रेसवरती आपण याचं फिनिशिंग कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर हा ड्रेस मी कट केलेला आहे, बघू शकता. तर आता फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट याचा आपण वेगळा करून घेऊया. जर तुम्हाला ड्रेस cutting शिकायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की येस म्हणून टाईप करा. मी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला ड्रेसचे अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. अगदी घरबसल्या तुम्हाला सहज शिकता येणार आहे, कुठे बाहेर क्लास लावायची सुद्धा गरज नाही. तर इथे बघा अस्तर आता मी मेन फॅब्रिकला लावून घेतलेला आहे आणि खालच्या साईडने अस्तर असं फोल्ड केलेलं आहे. तर अस्तर लावायची पद्धत खूप सोपी आहे, त्याच्यामुळे ते मी स्किप केलेलं आहे थोडंसं, कारण की व्हिडिओ फार मोठा होतो मैत्रिणींनो. तर आता आपल्याला सरळ बाजूकडून हे canvas उलट बाजूकडे घ्यायचं असतं, त्याच्यामुळे सरळ बाजूवरती आता हे आपला गळा आहे तो आपण ठेवायचा आहे. तर इथे बघा आपण कट्स मारलेला आहे, त्या कट्सला कट्स बरोबर इथे मध्यावरती जॉईन करायचा, असा जुळवून घ्यायचा आणि आता इथे गळा पिनअप करून घ्यायचा आहे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. अगदी मधोमध आपला गळा आहे तो यायला हवा. आता याच्यावरती शिलाई देऊन घेऊया.
तर केलेल्या मार्किंगवरती व्यवस्थित प्रॉपर अगदी बारीक टीप घ्यायची आहे आपल्याला आणि जिथे टोक आहे तिथे सुई थांबवून व्यवस्थित फिनिशिंगमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे मी, ठीक आहे. तर इथे बघा आता का आपला आत बाहेरच्या साईडनं फिनिशिंग बघा किती सुंदर आलेलं आहे गळ्याचं. तर अगदी परफेक्ट आपला गळा इथे स्टिच करून झालेला आहे. आता गळ्याच्या कडेने बघा पाव इंचाचं मार्जिन आपल्याला सोडायचं आहे या पद्धतीने आणि आता ते कट करून घेऊया. तर इथे cutting करताना जिथे टोक आहे तिथे आपल्याला एकदम शेवटपर्यंत कात्री घ्यायची आहे मैत्रिणींनो, कट्स मारायचा आहे. म्हणजे जी शिलाई आहे ती व्यवस्थित हळूवारपणे आपल्याला शिलाईपर्यंत मारायचं आहे, शिलाई आपली त्याच्यामध्ये येता कामा नये, ठीक आहे. तर इथे आपलं गळ्याचं कट्स आता व्यवस्थित देऊन घेऊया कडेकडेने, म्हणजे गळा आपला इझिली आतल्या साईडला फोल्ड होतो. तर इथे मी व्यवस्थित कट्स मारून घेतले. आता कट्स मारून झालेले आहेत. तर आता आपल्याला गळा आहे तो आतल्या साईडला टर्न करून घ्यायचा आहे आता व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. तर इथे जिथे टोक आहे तिथे व्यवस्थित आपल्याला गळा आतल्या साईडला फिनिशिंगमध्ये टर्न करून घ्यायचा आहे. आणि गळ्याचा शेप बघू शकता तुम्ही किती प्रॉपर आलेला आहे, अगदी सुंदर आलेला आहे गळा. तर याला मी व्यवस्थित इस्त्री करून घेते, म्हणजे आपलं अजूनच गळ्याला फिनिशिंग आहे ते येणार आहे. तर इथे व्यवस्थित मी इस्त्री करून घेतली गळ्याच्या बाहेरच्या साईडने आणि आतल्या साईडने सुद्धा. तर इस्त्री केल्यानंतर बघू शकता गळ्याचं फिनिशिंग किती सुंदर आलेलं आहे, फिनिशिंग अगदी परफेक्ट आलेलं आहे. आता याला आपण दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, कडेकडेने अगदी बारीक शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता गळ्याचा शेप किती सुंदर आलेला आहे आपला. आणि आतल्या साईडनं पण फिनिशिंग बघा तुम्ही, त्याला आतल्या साईडने हात शिलाई करायची आहे. तर इथे दुसऱ्या कपड्यावरती ठेवून मी तुम्हाला गळ्याचा शेप दाखवते, कारण की व्हाईटवरती व्हाईट पूर्ण दिसत नव्हतं म्हणून. तर इथे बघा दाब शिलाई आता मी अगदी बारीक कडेकडेने देऊन घेतलेली आहे. तर बघा गळ्याचा शेप आता आपला एकदम प्रॉपर आलेला आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला आतल्या साईडला एक पाच नंबरची शिलाई देऊन घ्यायची आहे canvas वरती, नंतर आपण त्याला हात शिलाई करणार आहोत. तर इथे बघा पाच नंबरची शिलाई मी पाव इंचाचं अंतर सोडून देऊन घेतलेली आहे. मग आपण हात शिलाई केल्यानंतर ही कच्ची शिलाई आहे ती उसवून काढायची असते. तर इथे बघू शकता गळ्याचं फिनिशिंग किती सुंदर आलेलं आहे.
तर अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला canvas कसं लावायचं फिनिशिंगमध्ये ते सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. तर इथे गळ्याचं फिनिशिंग मी तुम्हाला दाखवते, बघू शकता. खूप म्हणजे खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी परफेक्ट गळा बसतो घातल्यानंतर. canvas लावल्याचा फायदा हा असतो की मैत्रिणींनो अगदी फिनिशिंगमध्ये याचं फिटिंग बसतं. तर आता सेम त्याच पद्धतीने बॅक पार्टचा गळा आहे तो मी इथे canvas आहे ते लावून घेतलेला आहे. तर इथे थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे कारण की फ्रंट पार्टचं मी तुम्हाला अगदी व्हिडिओ हळूवारपणे दाखवलेला आहे. तर इथे बघा गोल गळ्यावरती टीप मारून घेतली आणि सेम त्याच पद्धतीने पाव इंचाचं अंतर सोडून आता मी गळा कट करून घेतला, व्यवस्थित कट्स मारून घेतले आणि हा गळा आहे तो आता टर्न करायचा आहे आतल्या साईडला. तर नखाच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करायचं आणि आता त्याच्यावरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला माझ्या चॅनलवरती असे छान छान डेली व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर इथे बघा गोल गळ्याचं फिनिशिंग पण किती सुंदर आलेलं आहे आणि आकार पण बघू शकता तुम्ही आतून आणि बाहेरून किती परफेक्ट आलेला आहे आणि फिनिशिंग बघू शकता तुम्ही एकदम सुंदर आलेलं आहे. तर इथे काय करूया आपण पाच नंबरची शिलाई याला पण व्यवस्थित मारून घ्यायची आहे पाव इंचाचं अंतर सोडून आणि नंतर मग हात शिलाई करायची आणि ती कच्ची शिलाई उसवून टाकायची आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला फ्रंट पार्टचा आणि बॅक पार्टचा canvas चा गळा कसा लावायचा हे सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते प्रेस करा. आणि तुम्हाला कोणतं ब्लाऊजचं cutting हवं आहे, कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज, हे कमेंटमध्ये नक्की मला सांगा, मी त्यासाठी व्हिडिओ बनवेल. बाय.